श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 4 दिवसानंतर शनी देणार बक्कळ पैसा. नक्षत्र परिवर्तनाच्या प्रभावाने या 3 राशींचे लोक होणार मालामाल. ज्योतिषशास्त्रानुसार शनी ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा प्रभाव मेष ते मीन राशींच्या व्यक्तींवर विविध प्रकारे पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रात शनीला महत्त्वाचं स्थान आहे. शनी प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्मानुसार फळ देत असतात. शनी अत्यंत धीम्या गतीने आपली चाल बदलतो. सर्व ग्रहांमध्ये शनी हा सर्वात मंद गतीने जाणारा ग्रह आहे. एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी त्याला सुमारे 2.5 वर्षे लागतात. त्यामुळे शनीला पुन्हा त्याच राशीत जाण्यासाठी 30 वर्षे लागतात. शनीचा शुभ प्रभाव असलेला व्यक्ती शून्यातून विश्व निर्माण करू शकतो. येत्या 18 ऑगस्ट रोजी रात्री 10:03 शनी गुरुग्रहाच्या पूर्वा भाद्रपद नक्षत्राच्या द्वितीय चरणात प्रवेश करणार आहे. शनीच्या या नक्षत्र परिवर्तनाने या 3 राशींच्या व्यक्तींना धनसंपत्ती आणि सुख मिळेल. चला बघूया कोणत्या आहेत त्या 3 भाग्यवान राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर 1, मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींना शनीचा पूर्वा भाद्रपद नक्षत्राच्या द्वितीय चरणातील प्रवेश खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात आर्थिक लाभ होतील. व्यावसायिकांना मेहनतीचे फळ मिळेल. करिअरमध्ये हवे तसे यश संपादित कराल. आर्थिक स्थैर्य लाभेल. आयुष्यात अनेक आनंदाचे क्षण अनुभवाल.
कुटुंबात सुख समृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधांमधील गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. मानसिक तणाव दूर होईल. शनीच्या नक्षत्रात होणारा बदल मेष राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. व्यावसायिकांना धनलाभ होऊ शकतो. अडकलेली कामं मार्गी लागू शकतात आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतात. गुंतवणुकीतून आर्थिक लाभ होऊ शकतो. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. तसंच जुन्या स्रोतातूनही आर्थिक आवक सुरू राहू शकते. उत्पन्नात देखील वाढ होऊ शकते. स्पर्धा परीक्षा आणि सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्यांना शुभ बातमी मिळू शकते. न्यायालयीन प्रकरणातही या काळात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. या काळात प्रवासाचीही शक्यता आहे. तसेच कुटुंबात आनंदी वातावरण राहू शकते. या काळात तुमच्या अनेक इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. प्रत्येक कामात यश मिळेल. तुम्हाला पद प्रतिष्ठा प्राप्त होईल. या काळात फक्त तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. त्यांच्यासोबत दूरचे प्रवास घडतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. तीर्थक्षेत्रांना भेटी द्या. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. मेष राशीच्या व्यक्तींना अनेक संधी प्राप्त होतील. या काळात समाजात मान सन्मान वाढेल. तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशन आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. नोकरदार व्यक्तींचे प्रमोशन होईल. व्यापारात यश मिळेल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यातील अडचणी तुम्ही दूर करण्यास सक्षम असाल.
नंबर 2, तूळ राशी. शनीचा पूर्वा भाद्रपद नक्षत्राच्या द्वितीय चरणातील प्रवेश खूप लाभदायी ठरेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. तुम्हाला पद प्रतिष्ठा प्राप्त होईल. मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. कामाच्या ठिकाणी हवे तसे यश मिळवाल. वरिष्ठ तुमच्या कामामुळे तुमच्यावर खुश असतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. त्यांच्यासोबत दूरचे प्रवास घडतील. ज्ञानात भर पडेल. आयुष्यात प्रेमसंबंध सुखमय होतील. तीर्थक्षेत्रांना भेटी द्या. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. विविध गोष्टी करण्याची संधी मिळेल. या काळात मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी मिळेल. कुटुंबियांसह फिरायला जायचा प्लान करा. आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. आरोग्य उत्तम राहील. या काळात तुमची अनेक दिवसापासूनची अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. फक्त कोणताही निर्णय विचार करून घ्या. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. तूळ राशीत जन्मलेल्या जातकांसाठी हा महिना खर्चाने भरलेला असणार आहे. तुमची मिळकतही चांगली असली तरी तुमचे खर्च जास्त असू शकतात, ज्यामुळे तुम्हाला चिंता वाटू शकते. याशिवाय तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या समस्याही गांभीर्याने घ्याव्या लागतील. तुम्ही निष्काळजी राहून बराच काळ लोटला आहे, पण आता वेळ आली आहे जेव्हा तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, कारण आरोग्याच्या समस्या तुम्हाला सर्व बाजूंनी घेरू शकतात आणि तुमची थोडीशी निष्काळजीपणा तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतो.
करिअरबद्दल बोलायचे झाले तर नोकरदारांसाठी हा महिना अनुकूल आहे. तुमच्या मेहनतीचे फळ यशातून मिळेल. तुम्ही कठोर परिश्रमासाठी तयार असले पाहिजे. नोकरीत बदल करण्याची हीच वेळ आहे, परंतु सध्या कोणतेही नवीन बदल टाळा आणि तुम्ही जिथे आहात तिथेच राहा. आणि नंबर 3, मकर राशी. मकर नक्षत्राच्या द्वितीय चरणातील प्रवेश सकारात्मक परिणाम देणारा ठरेल. या काळात विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी मिळेल. कुटुंबियांसह फिरायला जायचा प्लान करा. अडकलेले पैसे परत मिळतील. गुंतवणूक करणं फायदेशीर ठरेल. या काळात तुमची अनेक दिवसापासूनची अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. फक्त कोणताही निर्णय विचार करून घ्या. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. मानसिक शारीरिक आरोग्य उत्तम राहील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. शनिदेवाच्या कृपेने मकर राशीच्या लोकांना चांगले दिवस पाहायला मिळू शकतात. तुमच्या व्यवसायात तसेच नोकरीत तुम्हाला चांगली प्रगती दिसून येऊ शकते. नोकरीत प्रमोशनची संधी मिळू शकते. तुमच्यासाठी उत्पन्नाचे अनेक नवीन मार्ग खुले होऊ शकतात. या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळू शकते. तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. व्यवसायातून तुम्हाला चांगला लाभही मिळू शकतो. परदेशात जाण्याची देखील संधी मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. समाजात तुमचा मान सन्मान वाढलेला दिसून येऊ शकतो. मकर राशीच्या व्यक्तींसाठी देखील शनीचे राशी परिवर्तन खूप खास असेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे.
या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. मकर राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना अनुकूल ठरू शकतो. या काळात तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळतील. समाजात तुमची वेगळी ओळख निर्माण करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायात उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील आणि तुमच्या पगारात वाढ आणि नोकरीत प्रमोशनची शक्यता आहे. यावेळी तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. या महिन्यात तुम्ही वाहन आणि मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. तसेच या काळात तुम्ही नवीन लोकांशी संबंध निर्माण कराल, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. या काळात तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांची अनेक दिवसापासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.